कारण हा इतिहास घडणार आहे आणि घड घडलेला तुम्ही आम्ही पाहणार आहोत. हे
लबाडी नाही, लाचारी नाही. जे बोलणार, जे करणार ते सरळ बोलणार आणि तेच करणार. बोलायचं एक, करायचं एक, तसं अजिबात नाही.
महाराष्ट्रभरात त्या माणसाचं नाव झाले हे उगाचच नाही.
धडाडी आणि प्रामाणिक नेतृत्वाला जनतेने साथ द्यावी.
तर चोवीस तास आपला हा माणूस रात्रंदिवस झटणारा, बिनस्वार्थ बघता जनतेची सेवा करणारा हाच आपल्याला माणूस निवडून आणायचा आहे. आणि
प्रभाग सातमध्ये मी आहे. अ, या लढतीकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. इथं काही नागरिक आहेत, काय सांगाल तुम्ही प्रभाग सात मधल्या ज्या लढती इकडं आहेत त्यांच्याकडे कसं बघताय तुम्ही?
विजय स- अं, विजय सरदार साळोखे हे असे दहा वर्षे नगरसेवक भोगलेले आहेत, स्टँडिंग चेअरमन होते आणि बरेचसे काम कोल्हापूरसाठी केलेले आहेत.
सरदार हां. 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 हां.
प्रामाणिक लोकांना निवडून द्यावा अशी हीच आमची इच्छा आहे.
ओके.
लोकांच्या सगळे लोकांच्यात आहे, घरोघरी पोचलेले आहेत ते.
विजय सरदारांनी या निवडणुकीला उभारायचा निर्णय घेतला आहे, कसं बघता या निर्णयाकडे?
हा खूप चांगला निर्णय घेतलेला आहे सरांनी, कारण ते विजय सरदार म्हणजेच एक प्रामाणिक आणि धडाडीचं नेतृत्व आहे. मग मी सरांची विद्यार्थिनी आहे. मा नमस्कार, मी रुपाली जगताप. मी नऊ वर्षापासून सर मला ओळखतात. मी त्यांची हॉकीची विद्यार्थिनी आहे. आदर्श गुरु आदर्श गुरु म्हणजे विद विजय सरदार साळोखे सर आमचे. आम्ही खूप त्यांच्याकडं प्रेमाने मायेने बघतो की आणि त्यांनी चांगल्या कामातसुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचा प्रामाणिकपणा बघून मी आज पंधरामध्ये माझं मतदान आहे, पण राजारामपुरी पंधरामध्ये माझं मतदान असूनसुद्धा मी इकडं आलेली आहे की माझ्या सरांना भेटायला. मी दोन दिवस झाला सरांचा वेळ मागते, सर तुम्ही मला वेळ द्या, मी तुमच्या प्रभागात मी फिरणार आहे सर म्हणून. अशा पद्धतीनं मला त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे. आदर्श गुरु आहेत म्हणून मी त्यांच्या प्रेमापोटी मी इथं आलेली आहे. सरांना मी रिक्वेस्ट केली, सर मी आज येते. मी माझ्या मिस्टरांना म्हटलं आज नाश्ता वगैरे नाही करायचा, पण पटकन सरांना भेटूया, सरांचं टायमिंग घेऊया, सर बाहेर पडतील म्हणून. जनतेला माझं असं आव्हान आहे की धडाडी आणि प्रामाणिक नेतृत्वाला जनतेने साथ द्यावी आणि भरपूर मतदान करावं. हे प्रभाग क्रमांक सात ड मधून सरांचं चिन्ह आहे हॉकी. मी एक हॉकीची विद्यार्थिनी आहे, मला पण खूप हॉकीबद्दल प्रेम आहे. असं माझ्या जनतेला नम्रपणे सांगणं आहे की अगदी नम्रपणे की प्रामाणिक नेतृत्वाला तुम्ही निवडून द्या. प्रामाणिक धडाडीचे तुमचे जनतेचे प्रश्न महापालिकेत मांडण्यासाठी सरांना तुम्ही महापालिकेत पाठवा. सरांना.
सरांना संधी देतील असं वाटतंय नागरिक?
हो, संधी संधी.
शंभर टक्के विजयसाहेब सरदार, कारण की अपरात्री किती जरी काय जरी झालं तरी अपरात्री चोवीस तास माणूस हा उभारणारा हाच निवडून आला पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे. आणि कधीही कुणाला पण कुठला पण प्रॉब्लेम जरी असला तर चोवीस तास आपला हा माणूस रात्रंदिवस झटणारा, बिनस्वार्थ बघता जनतेची सेवा करणारा हाच आपल्याला माणूस निवडून आणायचा आहे. आणि आपल्याला दाखवून द्यायचा आहे की अजून पण माणुसकी जिंदा आहे आपली. आणि महाराष्ट्रभरात त्या माणसाचं नाव झाले हे उगाचच नाही. त्यांच्या खेळामुळे पण आणि त्यांच्या कामामुळे पण, कुठली जरी कामं असली त्यांचा भाग सोडून पण त्यांनी कामं केल्यात आणि हा इतिहास आहे.
जेवढं तुम्ही काढले की नाही हे सगळं, जेवढी चोवीस तास कधी पण काय पण कामं लागली तर त्या निष्ठ स्वार्थीपणाने त्यांनी कामं केल्यात. म्हणून आमच्यासाठी विजयसाहेब सरदार निवडून आले पाहिजे.
प्रभागात काय वातावरण आहे?
प्रभावावर वातावरण सगळं चांगलंच आहे, सगळी सगळ्यांकडनं आहेत. खरं आमचं म्हणणं आहे तुम्ही पण आमच्या साहेबांबरोबर राहा आणि साहेबांना निवडून आणा.
खरं तर प्रभाग सातमधून फक्त चार उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, नाही असं नाही. त्यामध्ये आमचे मित्र विजय, राष्ट्रीय हॉकी खेळाडू विजय साळोखे सरदार उभे आहेत. त्याचबरोबर आमदार क्षीरसागर यांचे पुत्र ऋतुराज क्षीरसागर हे सुद्धा उभे आहेत. ते अर्थात राष्ट्रीय पक्षाकडून उभे आहेत. आमचे विजय साळोखे अपक्ष उमेदवार आहेत. पण विजय साळोखेंना मी माझ्या वयाच्या पंधराव्या वर्षापासून ओळखतो आणि आजपर्यंत त्यांनी जे काम केलेलं आहे किंवा रोजचं जे त्यांचं काम आहे ते कधीही घरी बसत नाहीत, तर कोल्हापूरच्या प्रश्नासाठी नेहमीच ते जागरूक असतात. अगदी रस्त्यावर उतरून काम करणारा जो माणूस आहे, म्हणजे आपणाला एक व्यक्ती अशी हवी असते प्रत्येकाला की हा माणूस रस्त्यावर आला पाहिजे, त्यांना आम्हा आमच्या प्रश्नांची जाण घेतली पाहिजे. आणि प्रत्येक प्रश्नाला म्हणजे अगदी कोल्हापुरातले मूलभूत प्रश्न तुम्ही कुठलाही घ्या, अगदी गटारीपासून कचऱ्यापासून कुठलाही प्रश्न जरी घेतला, पाईप म्हणजे पाण्याचा प्रश्न जरी घेतला तरी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गल्ली प्रत्येक बोळात उभारून विजय साळोखे सरदार हे तो प्रश्न कसा निकालात लागेल त्या पद्धतीने त्यांचे नेहमीच प्रयत्न असतात आणि ते सोडवत असतात. आमच्या हॉकी ग्राउंडचा जर तुम्ही प्रयत्न केला तर गेली पंधरा वर्षामध्ये त्यांनी हॉकी ग्राउंडसाठी जो काही प्रयत्न केलेला आहे, आज तिथं आम्ही जो पाच कोटीचा ॲस्ट्रोटर बसवलेला आहे, आज त्या पद्धतीनं बघायला गेला तर हॉकीचं एक चांगलं मैदान आम्हाला कोल्हापूरकरांना या ठिकाणी विजय साळोखेंच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे. आणि कामाबद्दल म्हणाला तर कुठल्याही प्रभागाबद्दल ते जरी उभे राहिले तरी त्यांच्या मनामध्ये नेहमीच कोल्हापूरबद्दल, शाहू महाराजांच्याबद्दल आणि शिवाजी महाराजांबद्दल त्यांच्यामध्ये फार आत्मीयता आहे, त्यांचं प्रेम आहे आणि एक निस्वार्थी माणूस. म्हणजे आजपर्यंत आम्ही ज्यावेळी ह्या प्रचारामध्ये त्यांच्याबरोबर उभे आहोत, प्रचार करतो, आम्ही साधा चहासुद्धा त्यांच्याकडे मागत नाही आणि तेही आम्हाला कधी म्हणत नाहीत अरे आपण जेवण करूया, चहा घेऊया, बिस्किट, अजिबात नाही. आम्ही न खाता पिता त्यांच्याबरोबर जेवढं आम्हाला जे शक्य आहे त्या पद्धतीनं, अर्थात त्यांचा प डायलॉगच आहे नो मेवा ओनली सेवा. खरं तर हा डायलॉग सर्वांना तुम्हा आम्हाला अंतर्मुख करायला भाग पडतो आणि यातूनच खरं तर कोल्हापूरची प्रतिमा तुम्ही आम्ही देशपातळीवर एक वेगळ्या पद्धतीनं पोचवू शकतो, कारण हा इतिहास घडणार आहे आणि घड घडलेला तुम्ही आम्ही पाहणार आहोत. याच्यासाठी मी आमच्या सर्व मित्रमंडळींना, पै पाहुण्यांना आणि नातेवाईकांना सगळ्यांना आवाहन करतो की प्रभाग क्रमांक सातमध्ये सात डमध्ये आमचे मित्र विजय साळोखे सरदार हॉकी खेळाडू हॉकी स्टिक घेऊन या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे आहेत, त्यांना तुम्ही बहुमतानं निवडून द्यावं एवढी मी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
साहेब, आता इलेक्शन बाबतीत बोलावं तर प्रत्येकांना एक नगरसेवक निवडून देताना सगळ्यांची एक अपेक्षा असते की नगरसेवक कसा असावा.
तर त्या नगरसेवकाकडनं होणारी कामं, त्याच्याकडनं येणारी सेवा किंवा आपल्याला लागणारी जी कामाची गरज आहे ती पूर्ण होणे एका मतदाराचं किंवा एका भागातल्या माणसाचं ते अपेक्षा असते.
अपेक्षा. बरोबर.
आता उमेदवाराबद्दल बोलायला म्हटलं तर मी विजय साळोखे सरदारांना खूप जवळनं ओळखतो. मी लहान असल्यापासून मी त्यांच्या मांडीवर खेळला असं म्हटलं तरी मला काय वागवं ठरणार नाही. साहेबांच्या कामाची पद्धत मला फक्त बोलायची अशी की ज्यावेळी साहेब स्टँडिंग कमिटी चेअरमन असताना त्यांना आता गाड्या असतात फिरण्यासाठी, ह्यासाठी हा माणूस ट्रॅक पॅन्टवर आणि आपली ती मॅस्ट्रो गाडी घेऊन सगळ्या कोल्हापूरभर
म्हणजे सोयी सुविधा असताना देखील नाकार
सोयीसुविधा असताना माणसाने त्या माणसाचा उपयोग करू नये. मला काय काम आहे म्हणते गाडी घेऊन कशाला फिरायचा, कशाला मला रुबाब करायचा आहे. आणि त्यांच्या बोलण्याची पद्धत सगळ्या कोल्हापूरला माहीत आहे. फटकळ स्वभाव आहे आणि मनात काय नाही, तोंडावर काय वाटेल ते बोलतील. आता तुम्ही चिले महाराज ऐकले, त्यांनी शिवी दिलीवर आशीर्वाद मिळतोय, तसा माणूस हा की या माणसाला वाईट बोलायला समजायचा जवळचा माणूस आहे, म्हणजे त्याला शिव्या दिल्यावर समजा या साहेबाचा जवळचा माणूस आहे.
जवळजवळ माणूस आहे.
त्या माणसाच्या कामाची पद्धत साहेब हॉकी स्टेडियमला मी माझ्या कानानं माझ्या डोळ्यानं बघितले की कुठलाही माणूस, कुठलाही नगरसेवक स्टँडिंग कमिटी असतात नाही की नगरसेवकाची कामं स्टँडिंग कमिटी चेअरमनकडे असतात, करून देतो, मला काही अडचण नाही. माझ्या फक्त ग्राउंडसाठी, या हॉकी स्टेडियमसाठी तुम्ही मदत करावी. तुमच्याकडे येणारे फंड्स बिन्स तुम्ही काय असतील तुमच्या शिल्लक राहील तर माझ्या इथं वळते करावे. दुसरी अपेक्षा त्या माणसानं कुठलीही आयुष्यात बाळा बाळगली नाही.
म्हणजे त्यातनं काही मदत झाली तर ती ग्राउंडसाठी करा.
शंभर टक्के शं काही करायचं असेल आता मग तुला समज माझ्यावर प्रेम करायचं आहे. आता एक साधं उदाहरण सांगतो या माणसाबद्दल, ते आता मध्ये ते बोलणं चुकीचं ठरेल. एखाद्या कोणाचं आपण काम केलो, आपण त्याला अपेक्षेनं काहीतरी गिफ्ट देतोय, कुठल्याही स्वरूपात देतोय, तर ते गिफ्ट म्हणून कसं माझ्या ग्राउंडसाठी काहीतरी कर, ह्या या माणसाची कामाची पद्धत सर्वस्व.
बरोबर. म्हणजे हॉकी हेच सर्वस्व
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात मोठी, लबाडी नाही, लाचारी नाही. जे बोलणार जे करणार ते सरळ बोलणार आणि तेच करणार. बोलायचं एक करायचं एक, तसं अजिबात नाही.
होणार नाही.
आणि साहेबाच्या पहिल्यापासून एक पद्धत आहे, मी साहेबांच्या तोंडात ते काय ऐकलं, संत तुकारामांचं एक संत होतं, बोले तसा चाले त्याचं वंदन करीन अंगी झाडीन अंगण त्याचं दास तो करीन तुका म्हणे देव त्याचं चरणी माझा भाव.
वंदावे
या साहेबांच्या पहिल्यापासून मत कसं की जे बोलायचं ते करायचं. आणि प्रत्येक गरीब मोठा श्रीमंत ह्या माणसानं कधी बघितलं नाही. बोलायची पद्धत सगळ्यांच्यावर एकच, त्या बारक्याबरोबर तसंच बोलणार आणि त्या जे नातवावरून तसं बोलणार, त्या आजोबावरून तसंच बोलणार, कारण ते दोनांचा प्रेम तसंच त्या माणसावर असणार. आणि खरोखर भागात अगं खरोखरी कुणाला भागाचा विकास खरोखर जे काय असते बघायचं असेल किंवा भागात कामं काय पद्धतीने होत असतील, जर एका कुणाला खरोखर तिचे दर्शन घ्यायचे असतील तर विजय सरदार साळुंकेंना निवडून द्यावं आणि मग बघावं भाग काय असतो ते. नमस्कार.
विजय सरदार हा प्रामाणिक आहे.
जनतेसाठी कोणत्याही न यानं जर यानं नागरिकांना सांगितलं की महानगरपालिकेत माझी समस्या आहे व काही अडचण असेल तर तो काय काही म्हणजे ताबडतोब त्या तक्रारीचं नि निवारण करणार, याबद्दल आपल्याला गॅरंटी आहे. या पहिल्यांदा दोन वेळा ते निवडून आलेला आहे, आमच्या भागात होता, त्यानं चांगलं नगरसेवकपद हे केलेलं आहे. लोकांच्या कोणत्याही तक्रारी नाहीत आणि लोकांनी त्याला तिथं कोणतीही म्हणजे आम्ही स्वतः वर्गणी काढून त्याला निवडून दिलेला आहे. यावर्षी तो आमच्या भागात नाही, यावर्षी इकडच्या भागात उभारला आहे सहामध्ये सातमध्ये, तेव्हा लोकांनी त्याला खरोखरच निवडून द्यावं ही माझी अपेक्षा आहे.
खरं तर तुमचं या प्रभागात मतदान नाही तरी देखील तुम्ही आ- आला इकडं, नेमकं कारण काय कसं?
विजय सरदार हा माझा दोस्त आहे, मी त्याच्या प्रचारासाठी आता निघालो होतो, त्याचं कुठं आहे आता ते विचारण्यासाठी मी तुम्हाला आता इथं आलेलो आहे.
ओके. एकंदरीत ही लढत ते यशस्वी ठरतील असं वाटतंय का? त्यांना लोक निवडून देतील असं वाटतंय?
शंभर टक्के विजय सरदारांचा विजय हा होणारच, त्याबद्दल काय विषयच नाही. कितीही कुणी काही करू द्या, जेवणं घालू द्या, काही पण हे करू द्या, लोकांनी मटणं खावी, पैसे घ्यावे, खरं सरदारांना निवडून द्यावं. सरदार कधीही चोवीस तासात तुमच्या पाठीशी राहणार, कधीही येणार तुमच्याबरोबर, शंभर टक्के खात्री आहे, त्याबद्दल वादच नाही, शंकाच नाही.
तुम्हाला खात्री आहे? ओके. या प्रभागात आपण ज्या ज्या ठिकाणी गेलो, ज्या ज्या ठिकाणी चर्चा केली, अर्थात चर्चा सुरू आहे विजय सरदार यांची. प्रत्येक मतदाराला वाटतंय, ज्यांच्याशी आपण चर्चा केली, की ही माणसं जी आहेत ती निस्वार्थी आहेत, यांचा कुठलाही स्वार्थ नाही तो उभा पाठीमागचा आणि नो मेवा ओनली सेवा हे ते टॅगलाईन घेऊन पुढे आलेले आहेत. इथली जनता त्यांना स्वीकारणार का? काही दिवसांवर निकाल आहे, पाहूया त्यावेळी. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.